घरावरून गेलेल्या हाय प्रेशर विजेच्या तारेचा स्पर्श होऊन रंगकाम करणाऱ्या पेंटरला हकनाक जीव गमवावा लागला.
स्वागतनगरच्या शेजारी असलेल्या हुच्चेश्वर नगरात गुरुवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. विजय जीवन दुनगे, वय पस्तीस, राहणार भारतनगर, कुमठानाका, सोलापूर असं मरण पावलेल्या पेंटरचं नाव आहे. खबर मिळताच एम I D C पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. यातील विजय दुनगे या पेंटरनं हुच्चेश्वर नगर मठाच्या पाठीमागं असलेल्या एका घराला कलर देण्याचं काम घेतलं होतं. गुरुवारी त्यानं रंग देण्यास सुरुवात केली. दुपारी घरावरून गेलेल्या हाय प्रेशर मेन लाईनला स्पर्श झाल्यानं शॉक बसून अचानक सर्वांग भाजल्यानं शरीर काळं पडलं. याबाबत M I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली. शहरातील कुमठा नाका, स्वागतनगर, नागेंद्रनगर या परिसरात वास्तव्य करणाऱ्या नागरिकांच्या घरावरून महावितरणच्या उच्चदाब विद्युत तारा गेल्या आहेत. त्या हटवल्या जाव्यात यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून येथील नागरिकांनी महावितरणकडे मागणी केल्याचं सांगण्यात आलं. गेल्या अनेक दिवसांपासून धोकादायक मेन लाईन घरावरून हटवावी अशी मागणी होत असताना याची दखल घेतली गेली नाही. आता विजय दुनगे याच्या मृत्यूला जबाबदार कोण असा सवाल हुच्चेश्वर नगरातील रहिवाशांनी केला आहे.